महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
रामगिरी महाराजांचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढून टाका, उच्च न्यायालयाचे आदेश. महंत रामगिरी महाराजांचा एक आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाल्याने मुस्लिम समाजाची बदनामी झाली. त्यामुळे सोशल मीडियावरून त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढून टाकण्याचे आदेश द्यावे अशी मागणी करत अमीन इद्रिसी यांसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यानुसार रामगिरी महाराजांचे आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावरून काढून टाका असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसांना दिले आहे. या याचिकेवर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे व न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. रामगिरी महाराजांचा आक्षेपार्ह विधानांमुळे दोन समाजात जातीय तेढ निर्माण होत आहे. त्याने सामाजिक सलोखा बिघडून गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, असा दावा याचिकाकर्त्यांचे वकील एजाज नकवी यांनी केला. त्याची गंभीर दखल घेत हायकोर्टाने हे व्हिडिओ तातडीने हटवण्याचे आदेश देत पुढील सुनावणी 2 आठवड्यांसाठी तहकूब केली आहे. प्रतिनिधी हरीश शेळके, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.